आज दिवसभरातील सकाळपासूनच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. बेंगळुरूमध्ये चेंगराचेंगरीनंतर RCBकडून अधिकृत निवेदन. मृतांच्या नातेवाईकांसाठी 10 लाखांची नुकसान भरपाई जाहीर. राज्यातील 903 योजनांची मान्यता रद्द. देवेंद्र फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना तिकीट नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाशिकमध्ये वक्तव्य. मुंबईसह कोकणात पावसाची शक्यता. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये येत्या 2 दिवस जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याने हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. बीड, परभणी, जालना, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. या भागांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विधानसभेत फिक्सिंग झाली आहे, राहुल गांधी यांचा भाजपवर हल्लाबोल. सामना वृत्तपत्रात मुखपत्रावर राज उद्धव यांचा एकत्र फोटो. डिनो मोरियाला पुन्हा ईडीचा समन्स. राज्यात आतापर्यंत कोरोनाचे 1276 रुग्ण आणि 18 मृत्यू. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, पण मतं मिळत नाहीत. उद्धव ठाकरेंना मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येते, शरद पवार यांचे वक्तव्य. मनसेचे एकमात्र नगरसेवक संजय तुर्डे शिंदेसेनेत जाणार. सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला नाशिकमधील पदाधिकाऱ्यांचा विरोध. सोलापूर गोवा विमानसेवा 9 जूनपासून सुरू होणार, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. राम मंदिर उभारणीसाठी 45 किलो शुद्ध सोन्याचा वापर.